नमस्कार मी दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडे त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये ते दरम्यान म्हणजे आज उद्यानपव सरी सरी येणार आहे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार उद्या ते देखील थोडा येणार आहे पण सर्व उद पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा लक्ष यायचा फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची भाजिरी असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज म्हणजे सांगायचं झालं सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेल्या स्वरूपाचा राहणार आहे सरोदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा राज्यामध्ये आता हे जी वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्यानंतर परत चांगलं पाऊस वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मला सांगायचं झालं तर कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांगा, सांगा सांगलीकडला का काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिक पर्यंत सिंद नाशिक पर्यंत ते पट्टामधे कोकणाच्या कोकणपट्टीचा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इतरच्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे म्हणजे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्षात येतात पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा आहे लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड भागा ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे सर्वदूर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा न लक्षात अचानक वातावरण बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद